11 तारखेला बुधवार पेठेमध्ये नक्की काय घडलं?
तिथल्या सगळ्या मुलींवरती, मुलांवरती, आज सेक्स वर्कर्सच्या मुलांवरती ह्याचे दूरगामी परिणाम होणार आहेत. कारण पोलीस एवढंच करून थांबलेले नाहीयेत. त्यांनी ताब्यात घेतलं, संस्थेत त्या मुलींना ठेवलं. आम्ही तिला शाळेत सोडतो म्हणून स्वतः वर्दीवर त्या मुलीला शाळेत सोडायला गेले. त्या शाळेमध्ये सगळी गोपनीयता भंग झालेली आहे. त्यांना सगळ्यांना कळलंय की काहीतरी वेगळं झालेलं आहे. बाकीच्या तिघी मुली अजून संस्थेत आहेत, त्यांचं शाळेचं नुकसान होतच आहे. हे सगळं झालंय. आज ह्या ड्रॉपआउट होणार नाहीत कशावरून? त्या मुली चांगल्या शिकत होत्या. आज एक मुलगी त्याच्यातली इंटरनॅशनल कॉम्पिटिशनला तिचं सिलेक्शन झालेलं होतं. ती संधी तिच्या आयुष्यातली बुडलेली, ती कोण तिला देणार आहे? त्यानंतर ज्या पद्धतीने परेड केल्यासारखं मुलींना पोलीस चौकीत नेण्यात आलं, गुन्हेगारासारखं वागवण्यात आलं. कारण हा अनुभव काम करताना अनेकदा आलेला आहे की जसं आईला गुन्हेगार असल्याच्या नजरेतनं व्यवस्था बघते, पोलीस बघतात, त्याच नजरेतनं पोलिसांनी या वेळेला म्हणजे लहान मुलं आहेत ही संवेदनशीलता कुठे नव्हती, त्याचबरोबर त्या अल्पवयीन आहेत हीही संवेदनशीलता कुठे दिसली नाही या सगळ्या प्रकारामध्ये. प्रक्रिया घडली त्याला प्रचंड आक्षेप आहे. केवळ सेक्स वर्करची मुलं आहेत आणि वेश्यावस्थेत राहतात, त्यामुळे त्यांच्या आयुष्याचं नुकसान करायचं कोणालाही अधिकार नाहीये.
नमस्कार, मी प्रियदर्शिनी, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या या खास शो मध्ये. काय ना, आजच्या दुनियेमध्ये आपण जगतोय ते मथळ्यांवर, बरोबर आहे की नाही? तुम्हाला याबद्दल काय वाटतं? काही बातम्या येतात आणि त्या बातम्यांचे मथळे होतात आणि मग त्या मथळ्यांवरून म्हणजे हेडिंगवरनं आपण त्या बातमीत काय वाचणार आहोत याचा आपल्याला अंदाज येतो. खरं तर अनेकदा हे मथळे आपल्याला वेगळीकडेच कुठेतरी घेऊन जाताना दिसतात आणि बातमी खरं तर काहीतरी वेगळीच असते. पण असं जरी असलं तरी आपलं आजचं आयुष्य जे आहे ते या हेडिंगनी व्यापलेलं आहे हे आपल्याला लक्षात येईल. अशीच एक बातमी होती, ती म्हणजे 11 फेब्रुवारी रोजीची, आणि त्यामध्ये असं सांगितलं होतं की बुधवार पेठेमध्ये क्राईम ब्रांच आणि पोलिसांनी एक रेड टाकलेली आहे. आता बुधवार पेठ हा कुठला एरिया आहे हे अख्ख्या Maharashtra ला मला असं वाटतं माहिती आहे, तरी पण मी सांगते की बुधवार पेठ ही तशी म्हटलं तर बदनाम जागा आहे, कारण इथे सेक्स वर्कर आपलं काम करत असतात आणि त्यामुळे या जागेत नक्की रेड कशासाठी टाकली तर त्याबद्दलचे पोलिसांचे अनेक बाईट्सही आपल्याला उपलब्ध आहेत. तर आपली आजची बातमी ही पोलिसांनी रेड टाकली याबद्दलची नाहीये, पण या मथळ्याच्या मागे नक्की काय काय झालं हे सगळं आज आपण जाणून घेणार आहोत आणि त्यासाठीच आज मी निमंत्रित केलंय डॉक्टर तेजस्वी सेवेकरी यांना. त्या सहेली या संस्थेच्या कार्यकारी संचालिका आहेत. नमस्कार ताई, स्वागत आहे तुमचं.
नमस्कार.
जसं मी म्हटलं की 11 तारखेला बुधवार पेठेमध्ये रेड टाकली गेली असे मथळे हे सगळीकडे झळकले, पण या रेडचा नक्की अर्थ काय होता? 11 तारखेला बुधवार पेठेमध्ये नक्की काय घडलं?
पोलीस रेड बुधवार होत त्याची प्रमुख कारणं तीन असतात. एक जे आहे अल्पवयीन तिथे धंद्याला आणले तिथे दिसलेल्या धंद्यासाठी आलेल्या आहेत त्यांना तिथून जाणे, जे करणे. दुसरं कारण असतं तिथे आता गेल्या काही बांग्लादेश जे बेकायदेशीर यांच्याकडे कुठलीही स्वरूप असतं. आणि तिसरं गेल्या काही वर्षात जे दिसतं आहे, दोन वर्षात स्पेसिफिक म्हणायचं तर, की ड्रग्ज तिथे सापडतायत का किंवा अशी काही मादक द्रव्यांचं तिथे उपलब्धता आहे का, हे बघण्यासाठीचं पोलीस ऑपरेशन असतं. हे होतं. आता ही जी रेड झाली ती व्यवस्थित प्लॅन करून केलेली रेड असावी, कोम्बिंग ऑपरेशन ज्याला म्हणलं गेलं. आणि त्याचा उद्देश त्यांनी ह्या तिन्ही प्रकारे सांगितलेला होता जेव्हा पत्रकार परिषद झाली त्याच्यानंतर. पण जेव्हा रेड झाली ती मध्यरात्री झाली. मध्यरात्री 12ला त्यांनी सगळी जमवाजमव केली. 500हून अधिक पोलीस कॉन्स्टेबल तिथे होते, DCP, ACP अशी मोठी फौज तिथे होती. 12ला जमवाजमव झाली आणि ॲक्च्युअल ऑपरेशन त्यांनी 1 नंतर सुरू केलं रात्री, म्हणजे 10 तारखेच्या मध्यरात्री, म्हणजे 11 तारीख झाली टेक्निकली. आणि तिथल्या सगळ्या घरांची त्यांनी झडती घ्यायला सुरुवात केली आणि त्याच्यामधनं जे समोर आलं ते आपण बोलतोच आहोत किंवा प्रेसमध्ये जे आहे ते आहेच चालू. घटनाक्रमाचा विचार केला तर बांग्लादेशी महिलांच्या सुटकेसाठी, म्हणजे त्यांना तिथून काढण्यासाठी म्हणून प्रामुख्याने ती रेड होती. हे केलं, त्यांनी प्रत्येक घरामध्ये जाऊन तपासणी केली, कागदपत्र मागितली बायकांची, सगळ्यांना रस्त्यावरती बोलवण्यात आलं. तिथे आलेले जे सगळे पुरुष होते, मग त्याच्यात ग्राहक होते, त्याच्यामध्ये दुकानदार होते, तिथं काम करणारा नोकर वर्ग होता, हॉटेलमध्ये काम करणारी मुलं होती, स्थानिक तिथे राहणारे लोक, रहिवासी की जे धंद्याशी संबंधित नाहीयेत असे सुद्धा होते, जाणारे येणारे रिक्षावाले होते, सगळ्यांना रस्त्यावर बसवण्यात आलं. आणि त्याच्यानंतर महिलांची तपासणी त्यांनी कागदपत्र मागून सुरू केली आणि ते प्रत्येक घरामध्ये जाऊनही बघत होते की कोणी सापडतंय का, त्याच्यात त्यांनी कपाटं उघडली, ड्रॉवर्स ओपन केले, अशा सगळ्या गोष्टी झाल्या. त्याच्यात हे सगळं चाललं होतं साधारण एकच्या सुमारा, 1ला जे सुरू झालं ते 1-1:30 पर्यंत त्यांनी हे या पद्धतीने केलं, ते कंटिन्यू राहिलं 3 पर्यंत. पण 1:30 वाजता त्यांना काही घरांमध्ये, 2 घरांमध्ये लहान मुली दिसल्या. म्हणजे एक तिच्या आजीबरोबर झोपलेली होती, तिला त्यांनी जागं केलं आणि हे सगळं धाड-धाड आवाज खूप झाले. पोलिसांनी दारं वाजवली, सगळ्यांना दारं उघडायला लावली, मोठमोठे आवाज होत होते. आणि दुसऱ्या घरातनं एक मुलगी आणि एका घरात एका बिल्डिंगमधनं 3 मुली अशा त्यांना मिळाल्या. आता त्या मुली पालकांच्या बरोबर राहणाऱ्या आहेत. एक आहे तिचे, एक ज्या 2 बहिणी-बहिणी आहेत तिचे आई-वडील आहेत तिथे. एक आहे ती तिची मोठी बहीण तिथे राहते, की जी धंद्यात नाहीये, ती जॉब करत होती. आणि चौथी जी मुलगी आहे ती तिच्या आईसोबत तिथे राहत होती. अशा त्या चौघी मुली आहेत. त्यांचे पालक असतील किंवा स्थानिक कार्यकर्ते तिथे आले, कारण ह्या सगळ्या शाळेत जाणाऱ्या मुली आहेत, आमच्या समोर लहानाच्या मोठ्या झालेल्या आहेत तिथे. तिथल्या शाळेमध्ये त्या जात होत्या आणि डे केअरमध्ये पण ज्या अगदी लहान होत्या त्यांना ठेवलेलं होतं. त्यामुळे तिथल्या संस्थांना पण माहिती होतं की ह्या मुली धंद्यातल्या नाहीयेत आणि ह्या शाळकरी मुली आहेत. हे सगळं सांगायचा प्रयत्न केला, पण त्याचं काहीही दखल घेतली नाही पोलिसांनी. त्या मुलींचे सगळे कागदपत्र दाखवायचाही पालकांनी प्रयत्न केला, तेही त्यांनी काही लक्ष दिलं नाही. बघितलं त्यांनी पण काही दखल घेतली नाही. आणि त्या मुलींना त्या जशा होत्या त्या अवस्थेमध्ये चेहरा वगैरे न बांधता, म्हणजे त्यांची गोपनीयता कुठल्याही प्रकारे राखली जाईल किंवा त्यांना संवेदनशीलपणे हँडल केलं हे कुठेही झालं नाही. त्यांना त्या सगळ्या लोकं जी बसवलेली होती रस्त्यावरती त्याच्यावरनं त्यांना शुक्रवार पेठ पोलीस चौकी जी आहे, फरासखाना पोलीस स्टेशनच्या अंतर्गत जी आहे, जी रेड लाईट एरियातच आहे, तिथे घेऊन गेले. तिथे सुद्धा पोलीस मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. काही ग्राहक होते, काही महिला होत्या. त्या महिला ज्या सेक्स वर्कर होत्या त्यांच्याबरोबर या मुलींना तिथे उभं केलं गेलं. त्यांना उभ्यानेच सगळी त्यांची विचारणा झाली. त्याला आपण संवेदनशील तर नाहीच, पण चौकशी पण म्हणू शकत नाही. पोलीस ज्या भाषेत इंट्रोगेशन म्हणतात, एखाद्या गुन्हेगाराला ज्या पद्धतीने इंट्रोगेट केलं जातं त्या पद्धतीने त्या चौघी मुलींशी बोलणं केलं. तोपर्यंत तिथे त्यांच्या पालकांना येऊ दिलं नाही. आणि मग जेव्हा जमाव जास्त झाला तिथे स्थानिक कार्यकर्ते पण आले आणि पालक पण ते म्हणले की नाही, आम्हाला बोलायचंच आहे, आमच्या मुलींना तुम्ही असं करू नाही शकत. तर त्यांनी सांगितलं आम्ही मेडिकल करू आणि मग मुली तुमच्या ताब्यात देऊ. हे पहाटे घडलं 5 वाजता. तोपर्यंत त्या मुली चौकीमध्येच होत्या आणि तशाच उभ्या होत्या. तर हे सगळे प्रकार झाले. मग 5ला त्यांना ससूनला नेलं असं सांगितलं, अर्ध्या तासात परत आणलं. कारण सगळ्या पालकांनी आक्षेप घेतला की तपासणी कशासाठी, त्या मुली काही गुन्हेगार नाहीयेत, धंदा करणाऱ्या नाहीयेत, तर तपासणी कशासाठी? तर मग ते सांगितलं नाही आम्ही ते जनरल आम्ही ज्यांना ज्यांना ताब्यात घेतो त्यांची करतो म्हणून, असं त्यांना नेऊन मग परत आणलं आणि मग सांगितलं की मुली तुमच्या ताब्यात दिल्या जाणार नाहीत.
संस्थेत ठेवण्यात येणार आहे. मग CWC मॅजिस्ट्रेटची परमिशन घेतली आणि त्यांना स्वाधार म्हणून जे तिथे संरक्षण गृह आहे महिला बाल विकास च्या अंतर्गत, तिथे बुधवार पेठेत आहे ते, तिथे मुलींना ठेवण्यात आलं आणि मग संध्याकाळी त्यांना मेडिकलसाठी नेण्यात आलं. तेव्हा मात्र मुलींच्या ज्या पालक आहेत, महिला आहेत, त्यांना त्यांच्याबरोबर तिथे तुम्ही चला असं सांगितलं की रात्री त्या मुली त्यांच्याबरोबर राहिल्या. आणि मग दुसऱ्या दिवशीही काही झालं नाही, कारण महिला तयार नव्हत्या त्यांची कुठलीही तपासणी करायला. कारण जी तपासणी करायची मागणी पोलीस करत होते ती जनरली जेव्हा अल्पवयीन मुली धंद्यातनं सोडवतात त्या पद्धतीच्या तपासण्या असतात. म्हणजे ते सेक्शुअली ऍक्टिव्ह आहेत की नाही हे बघणं असेल, काही गायनाकोलॉजिकल टेस्ट असतील, ह्या त्यांना करायच्या होत्या, ज्याला पालकांनी पूर्ण विरोध केला. आणि सुदैवाची गोष्ट मी असं म्हणेन की ससूनमध्ये सुद्धा डॉक्टरांनी ती समज त्यांच्यामध्ये दिसली. ते म्हणाले की पालकांची संमती नसेल तर आम्ही ही टेस्ट करू शकणार नाही, कारण या मुली अल्पवयीन आहेत. त्यामुळे त्या टेस्ट झाल्या नाही. पण 2 दिवस त्या मुली ससूनला होत्या. दुसऱ्या दिवशी मात्र एवढंच झालं की ती जी 10वीची परीक्षा ज्या मुलीची आहे, तिची आता प्रिलिम चालू आहे, ती CBSE बोर्डाची परीक्षा देते, तिला पोलिसांनी सांगितलं की ठीक आहे, आम्ही तिला परीक्षेला जायची परवानगी देतो. म्हणून दुसऱ्या दिवशी तिला पोलिसांनी एस्कॉर्ट केलं तिच्या शाळेपर्यंत. त्या मुलीने परीक्षा दिली आणि मग परत एस्कॉर्ट करून तिला त्यांनी आता स्वाधारमध्ये ठेवलंय. 2 दिवसांनी आई संमती देत नाहीत म्हणल्यावरती मुलींना परत आणून स्वाधारमध्ये ठेवण्यात आलं. तर हा सगळा त्या रेड नंतर, कॉम्बिंग ऑपरेशन नंतरचा साधारण घटनाक्रम असा घडलेला आहे. आणि आता अजूनही त्या मुली स्वाधारच्या ताब्यातच आहेत.
हा, साधारणतः त्यांना CWCच्या याच्या पुढे हजर करणंही खरं तर अपेक्षित असतं, पण याच्याही थोडंसं पुढे जाऊन आपण काही गोष्टींवर चर्चा करूया.
हो.
त्या म्हणजे की बऱ्याचदा पोलिसांचा असा आक्षेप असतो, आम्हाला आमचं काम हे सामाजिक संस्थेकडनं करू दिलं जात नाही.
हं.
त्यामुळे या घटना घडल्यानंतरही जेव्हा त्याच्यावर आक्षेप नोंदवण्यात आले तेव्हाही पोलिसांकडनं, पुणे पोलिसांकडनं याच पद्धतीचं सांगण्यात आलं की आम्ही आमचं काम करतोय आणि त्याच्यामुळे याच्यात आम्हाला रोखलं जाऊ नये असंही त्यांनी यावेळी स्पष्ट केलंय.
हो. हं. हो, हो.
बऱ्याचदा आपल्याला असं दिसतं की अशा वेळेला काही अघटित घटना ह्या वेश्या व्यवसायांच्या वस्तीत घडू शकतात अशी शंका उपस्थित केली जाते.
हं, हं. हं.
तो मुद्दा जरी बाजूला ठेवला तरी तुमचा मुळात या सगळ्या म्हणजे बुधवार पेठेतल्या या रेडवरचा नक्की आक्षेप कुठल्या कुठल्या गोष्टींवर आहे?
हं.
कारण गेली अनेक वर्ष तुम्ही या महिलांबरोबर काम करता आहात, त्यांना जवळनं बघता आहात, तर तुमचा स्वतःचा आक्षेप यातल्या कुठल्या कुठल्या गोष्टींवर आहे?
आमचा आक्षेप पोलीस कारवाई पोलीस कारवाईला कधीच आक्षेप नसतो, कारण कायद्यानुसार जर कारवाई होत असेल अल्पवयीन मुलींसाठीची किंवा दुसरी जी मी 3 कारणं सांगितली, ही पण हिंसा कुठेही न होता नीट संवेदनशील पद्धतीने तपासणी होत असेल तर त्याला आम्ही कधीही आक्षेप घेतलेला नाही, याही वेळेला घेतलेला नव्हता. पण ज्या गोष्टीचा आक्षेप आम्ही घेतो आहोत, म्हणजे मी वैयक्तिक आहे, संस्था आहे आणि आमचं नेटवर्क पण आहे आणि तिथले सगळे स्थानिक याला आक्षेप ज्या गोष्टीला घेत आहेत तो म्हणजे ह्या मुलींना त्यांची काहीही चूक जी आपण म्हणतो, म्हणजे आता वेश्या व्यवसाय चूक आहे का बरोबर आहे हा अजून वेगळा वादाचा आणि चर्चेचा मुद्दा असू शकतो, पण त्या धंद्यात नसताना किंवा त्यांचा काही धंद्याशी संबंध नसताना कुठलीही त्या वेळेला तिथे शहानिशा न करता मुलींना ताब्यात घेण्यात आलं. पालकांना कुठल्याही प्रकारे त्यांचं म्हणणं मांडू दिलं नाही, स्थानिक लोकांचं, तिथले स्थानिक कार्यकर्ते होते त्यांचं म्हणणं मांडू दिलं नाही, हे झालं. त्यानंतर ज्या पद्धतीने परेड केल्यासारखं मुलींना पोलीस चौकीत नेण्यात आलं, गुन्हेगारासारखं वागवण्यात आलं, कारण हा अनुभव काम करताना अनेकदा आलेला आहे वेश्या व्यवसाय करणाऱ्या महिलांच्या सोबत, की जसं आईला गुन्हेगार असल्याच्या नजरेतनं व्यवस्था बघते, पोलीस बघतात, त्याच नजरेतनं पोलिसांनी या वेळेला ज्या मुली धंद्यात नाही आहेत, अल्पवयीन आहेत, त्यांना त्याच नजरेने बघितलंय गुन्हेगारासारखं आणि त्यांना त्याच पद्धतीची ट्रीटमेंट दिली आहे. म्हणजे लहान मुलं आहेत ही संवेदनशीलता कुठे नव्हती, त्याचबरोबर त्या अल्पवयीन आहेत हीही संवेदनशीलता कुठे दिसली नाही या सगळ्या प्रकारामध्ये. त्यामुळे त्या जो प्रक्रिया घडली त्याला प्रचंड आक्षेप आहे. त्याच्यानंतर CWCच्या प्रक्रियेला पण आहे, कारण CWCने सुद्धा जे जे ऍक्टमध्ये जे काय म्हणणं आहे की हा शेवटचा पर्याय असला पाहिजे. पालक जिवंत आहेत, पालक सक्षमपणे मुलींची काळजी घेत असताना त्यांना संस्थेच्या ताब्यात ठेवणं हे कदापिही योग्य नाहीये. ह्याला काही केवळ पूर्वग्रहाने तुम्ही कारवाई करता आणि पूर्वग्रहाने निर्णय घेता, या दोन्ही गोष्टींना आमचा आक्षेप आहे. बुधवार पेठेत वेश्यावस्तीमध्ये राहणारी मुलगी अल्पवयीन, मग ती त्याच धंद्यात येणार किंवा ती कुमार्गाला लागेल, तिची वाईट संगत म्हणजे तिचं आयुष्य बर्बाद होईल, ह्या दृष्टिकोनातून बघणं मला असं वाटतं हा पूर्वग्रह खूप मोठा पूर्वग्रह आहे आणि ह्यांनी तिथल्या सगळ्या मुलींवरती, मुलांवरती, आज सेक्स वर्कर्सच्या मुलांवरती ह्याचे दूरगामी परिणाम होणार आहेत. कारण पोलीस एवढंच करून थांबलेले नाहीयेत. त्यांनी ताब्यात घेतलं, संस्थेत त्या मुलींना ठेवलं, आम्ही तिला शाळेत सोडतो म्हणून स्वतः वर्दीवर त्या मुलीला शाळेत सोडायला गेले. त्या शाळेमध्ये सगळी गोपनीयता भंग झालेली आहे, त्यांना सगळ्यांना कळलंय की काहीतरी वेगळं झालेलं आहे प्रकरण. बाकीच्या तिघी मुली अजून संस्थेत आहेत, त्यांचं शाळेचं नुकसान होतच आहे.
हे सगळं झालंय. आज ह्या ड्रॉपआउट होणार नाहीत कशावरून? त्या मुली चांगल्या शिकत होत्या. आज एक मुलगी त्याच्यातली इंटरनॅशनल कॉम्पिटिशनला तिचं सिलेक्शन झालेलं होतं. ती संधी तिच्या आयुष्यातली बुडलेली, ती कोण तिला देणार आहे पुन्हा? हा सगळेच प्रश्न आहेत. त्यामुळे आक्षेप आमचा पोलिसांच्या कारवाईला नव्हता, कधीही नसणार. तिथे लहान मुली आल्या तर स्वतः महिला जाऊन रिपोर्ट करतात, संस्था रिपोर्ट करतात, त्याला आमचा कधीही आक्षेप नाही. आमचा आक्षेप ज्या पद्धतीने ही कारवाई झाली आणि ज्यामध्ये त्या निरपराध मुलींना अशा पद्धतीने वागवण्यात आलं, त्याला आमचा आक्षेप आहे. आणि अजूनही एवढे सगळ्या गोष्टी करून अजूनही त्या मुली जर संस्थेच्याच ताब्यात ठेवल्यात, पालकांना जर कस्टडी दिली नाही आणि पोलिसांना ती त्यांची किरकोळ कारवाईचीच एक भाग आहे असं वाटतंय, तर ती खूप मोठी चिंतेची बाब आहे.
खरंय, खरं तर कुठल्याही आई वडिलांसाठी आपल्या मुलाला सुरक्षित वातावरण देणं हे अतिशय महत्वाचं असतं. आणि ज्या पद्धतीनं बुधवार पेठ मधल्या महिला असतील तर या महिलांना आपल्या मुलींनीही याच व्यवसायात यावं, कदाचित याच्यासाठी त्या फारसं त्यांची इच्छा पण नसेल, पण असं असताना ज्या वेळेला आपण एखाद्या पूर्वग्रहाने अशा पद्धतीची कारवाई होते आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे जे नुकसान आता होणार आहे, जे तेजस्वीताईंनी आता आपल्याला सगळ्यांना सांगितलेलं आहे, एक तर इंटरनॅशनल कॉम्पिटिशन जी आहे ती आता जर गेली त्या मुलीच्या हातमधनं तर याचं नुकसान कोण भरून देणार आहे. दुसरं, ज्या पद्धतीनं तिच्या गोपनीयतेचा भंग झालेला आहे याच्यावर आता पोलीस काय स्पष्टीकरण देणार आहेत, किंवा ज्या पद्धतीचं खरं तर आजूबाजूचं वातावरण तयार होतं तर आता तिला शिक्षण पुढे घेता येईल का याच्यावरही खरं तर प्रश्नचिन्ह उपस्थित होतो. तेजस्वीताई, तुम्ही इतक्या वर्षाचं या सगळ्या महिलांमध्ये मुलींमध्ये तुम्ही काम करता, बुधवार पेठेत रेड पडणं हे तसं काही वेगळं नाहीये, अनेकदा अशा प्रकारचे ऑपरेशन्स होतात, पण या वेळेसचं ऑपरेशन हे वेगळं होतं का?
बरोबर.
तुम्हाला याबद्दल काय वाटतं?
वेगळं म्हणजे हे उद्देश जरी तोच असला तरी वेगळं नक्कीच होतं. हे नीट प्लॅन करून केलेलं होतं. ह्याचा उद्देश केवळ गुन्हेगारांना किंवा तिथे घडणाऱ्या वाईट गोष्टी ज्या त्यांच्या डेफिनेशननुसार ज्या काही असतील त्याला रोखणं एवढंच होतं असं वाटलं नाही. कुठेतरी दहशत निर्माण करणं हा त्याचा उद्देश नक्कीच होता. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे जर तुम्ही बांग्लादेशी महिला ज्या तिथे बेकायदेशीर वास्तव्य करतात त्यांना तिथून काढण्यासाठी रेड करता, तुमच्याकडे माहिती किती होती त्याची? कारण 3 का 4च बायका मिळालेल्या आहेत त्यांना बांग्लादेशी केवळ. जर तुमचं असं म्हणणं आहे की तुम्ही खूप मोठ्या प्रमाणावर तिथे आहेत असं तुम्हाला वाटतंय, तर मग तुम्ही फक्त 3 किंवा 4 बायकांनाच तिथून कसं बाहेर काढू शकलात? आणि 3-4 बायकांसाठी तुम्हाला एवढा फौजफाटा घेऊन यायची दहशत माजवायची तिथे गरज होती का? कारण त्याचा दुष्परिणाम त्यांच्या धंद्यावर अजूनही होतोय, आजही होतोय. आज तिथे यायला ग्राहक तयार होत नाही. त्यांच्या पोटापाण्याचं काय आहे?
हा सगळा विचार नाही. दुसरी अजून एक मोठा परिणाम असा झालेला आहे की आमच्या इथल्या संस्था सहेली, आमच्याकडे मुलं शाळेत मागे पडतात त्याच्यासाठी त्यांच्यासाठी अभ्यास वर्ग चालवतो आम्ही. ट्युशन चालू आहे किंवा स्थानिक शाळांमध्ये ज्या जातात मुली किंवा मुलं, त्यांना आया पाठवत नाहीयेत आता शाळेमध्ये. कारण जर माझी मुलगी, माझा मुलगा असं जाताना दिसला आणि त्याला उचलून नेलं पोलिसांनी तर काय? म्हणजे आज केवळ 4 मुली नाही तर तिथे जे कोणी मुलं मुली आहेत त्यांचं सगळ्यांचंच नुकसान होतं. ह्याची जबाबदारी कोणी घ्यायची? त्यामुळे हा दूरगामी परिणाम झालेला आहे हा सगळा. त्या 4 मुलींच्या आयुष्यावर तर नक्कीच झालेला आहे, पण बाकीच्याही मुलांचं नुकसान झालं ना ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये, त्याचं काय?
सगळ्यात महत्वाचं म्हणजे या मुलांचं खच्चीकरण खरं तर होऊ शकतं आणि त्यांच्यावर ज्या पद्धतीचा मानसिक आघात झालेला आहे याला आता जबाबदार कोण आणि याची जबाबदारी कोण घेणार आणि याची नुकसान भरपाई देणार का? या सगळ्यावर खरं तर पुढची चर्चा अवलंबून आहे आपली. पण दोन गोष्टी आहेत याच्यामध्ये की ज्या पद्धतीनं रेड टाकली गेली त्यावर आपला आक्षेप आहे, पण मग अशा वेळेला पोलिसांनी कुठल्या कुठल्या कायद्याचा भंग केलाय असं तुम्हाला वाटतंय?
सगळ्यात महत्वाचं म्हणजे मानव अधिकाराचं तर मोठं उल्लंघन झालेलं आहे, ह्याच्यात काही शंका नाहीये. दुसरी गोष्ट, चाइल्ड राईट्स, चाइल्ड प्रोटेक्शन, ज्याच्यासाठी बाल हक्क संरक्षण जे म्हणतो किंवा जे जे ऍक्टच्या ज्या तरतुदी आहेत त्याचंही उल्लंघन झालेलं आहे. त्याचबरोबर सुप्रीम कोर्टच्या ज्या रिसेंट गाईडलाईन होत्या 2022 मधल्या, ज्याच्यामध्ये ह्याचं नक्की मेन्शन आहे की अतिशय संवेदनशील पद्धतीने हाताळलं पाहिजे या सगळ्या प्रकरणाला, आणि केवळ ती मुलं, कुठलीही मुलं, मुलं मुली कोणीही असू देत, बुधवार पेठेत सारख्या किंवा वेश्यावस्तीत राहतात म्हणून ते धंद्याशी संबंधित आहेत किंवा ते धंद्यात यायची शक्यता आहे हे समजलं जाऊ नये, असा पूर्वग्रह बाळगू नये, असंही स्पष्ट म्हणलेलं आहे. ही सगळी चर्चा झालेली आहे वेळोवेळेला, पण ते सगळं धाब्यावर बसवून ही कारवाई झाली आणि त्यामुळे ती खूप त्याचे दूरगामी परिणाम होणार आहेत हे दिसतंय. आणि जर ह्याच्यावरती वेळीच काहीतरी प्रतिबंध नाही आणला गेला, ह्याची दखल नाही घेतली गेली व्यवस्थेमधनं आणि जे आपलं जस्टिस सिस्टीम आहे त्यांच्याकडनं, तर खूप मोठं नुकसान होणार आहे आणि त्याची जबाबदारी घ्यायला दुर्दैवाने कोणीही नाहीये, ही रियालिटी आहे. त्यामुळे आणि CWCची जी कार्यपद्धती आहे त्याच्याही विषयी नक्कीच विचार करायला लागणार आहे, कारण जे जे ऍक्टमध्ये काय आहे आणि प्रत्यक्षात काय घडतंय तिथेही जर पूर्वग्रहच काम करत असेल तर ते किती योग्य आहे आणि त्याच्यासाठीच्या सूचना येणं, त्याच्यासाठीच्या अतिशय कडक गाईडलाईन येणं, मला असं वाटतंय ह्यांनीच काहीतरी बदल घडू शकेल. नाहीतर केवळ सेक्स वर्करची मुलं आहेत आणि वेश्यावस्तीत राहतात यामुळे त्यांच्या आयुष्याचं नुकसान करायचं कोणालाही अधिकार नाहीये, एक व्यक्ती म्हणून, एक माणूस म्हणून, एक नागरिक म्हणून, असं मला वाटतं.
अगदीच. पण ह्या सगळ्यांमध्ये खूप गोष्टींची गुंतागुंत आहे असंही आपल्याला बघायला मिळतं. म्हणजे दुसऱ्या बाजूला आपल्या लक्षात येतं की 3 ते 4 महिला ज्या आहेत ज्या बांग्लादेशी त्या सापडलेल्या आहेत. कदाचित जस्टिफाय करणं ही प्रोसेसची सेन्सिटिव्हिटी ते जस्टिफाय नाही करू शकणार, पण अल्टिमेटली जे टार्गेट होतं ते त्यांनी कुठेतरी अचीव्ह केलं किंवा ज्यासाठी म्हणून रेड टाकलेली आहे तर ते योग्य ठरलेलं आपल्याला, म्हणजे कोणी सापडलं नसतं तर आपण म्हणू शकत होतो की अर्थात ही रेड अयोग्य आहे.
हं, हं.
पण अशा वेळेला जेव्हा तिथे 3 ते 4 बांग्लादेशी सापडलेले आहेत, अशा वेळेला आता तुमच्या नक्की मागण्या काय राहणार आहेत? कारण कारवाई आपण असं नेहमी म्हणतो की काहीतरी कारवाई व्हायला पाहिजे, काहीतरी कारवाई व्हायला पाहिजे, पण नक्की काय कारवाई व्हायला हवी असं अशा तुमच्या मागण्या आहेत? तुम्ही ह्युमन राईट्स कमिशन आणि महिला आयोग अशा दोन्हीकडे अर्ज केलेला आहे. या अर्जामध्ये तुमच्या मागण्या नक्की काय आहेत?
हो. मागण्या ह्याच आहेत, की कारवाईला विरोध नाही. आमच्या मागण्या, ही जी प्रक्रिया झाली, मुलींना ज्या ट्रॉमामधनं जायला लागलं, ते कधीही जायला लागायची काही गरज नसताना झालंय, हे पूर्वग्रहाने झालेलं आहे आणि मुलींना तात्काळ त्यांच्या पालकांच्या स्वाधीन करावं, हीच अल्टिमेटली मागणी आहे. पोलीस कारवाईला आम्ही कुठल्याही प्रकारे आक्षेप घेतलेला नाही. केवळ मुलींना फोकस ठेवूनच आम्ही मागण्या केलेल्या आहेत.
पण तुम्हाला खरंच असं वाटतं का की ज्या पद्धतीच्या मागण्या तुम्ही केलेल्या आहेत, ह्युमन राईट्स कमिशनची कामाची पद्धत आणि कामाचा वेग जर आपण पाहिला तर तुम्हाला खरंच असं वाटतं का की ह्या सगळ्यामध्ये पोलिसांवर कारवाई होऊ शकते? कारण पुणे पोलिसांबद्दलच्या गेल्या अनेक केसेस ज्या आहेत आपण बघू शकतो की त्याच्यासाठी कोर्टातनं ऑर्डर्स घेऊन याव्या लागल्या.
हं.
अशा या सगळ्या परिस्थितीमध्ये तुम्हाला असं वाटतंय का की तुमच्या मागण्यांवर काहीतरी विचार केला जाईल?
हो. मला नाही वाटत आहे, की त्या मागण्यांवरती ह्या सगळ्या व्यवस्थेमध्ये काही वेगळा विचार करावा लागेल. कदाचित कोर्टाचीच मदत घेऊन आम्हाला ह्या गोष्टी घडवून आणाव्या लागतील, की त्या मुलींना पालकांच्या ताब्यात द्यावं ह्याच्यासाठी. कारण संविधान आणि न्यायव्यवस्थेवर अजूनही विश्वास ठेवावा लागतो आणि तो आहे थोडाफार शिल्लक नक्कीच. त्यामुळे ती प्रक्रिया करावी लागेल आणि ती प्रक्रिया सुरू पण करत आहोत आम्ही आणि त्या पद्धतीने आम्हाला न्याय मागावा लागला तर मागावा लागेल. वाईट ह्याच गोष्टीचं वाटतंय, की त्याही प्रक्रियेतनं ह्या मुली पुन्हा जाणार आणि तो पण ट्रॉमा त्यांना ॲडिशनली फेस करावा लागू नये, हीच एक इच्छा आहे. पण शेवटी उद्देश हाच आहे, की त्या मुलींनी त्यांच्या पालकांच्या ताब्यात जावं, पालकांच्या बरोबर त्यांनी राहावं, त्यांना सुरक्षित वाटावं. हीच सगळ्यात मोठी इच्छा तीच आहे आणि ते झालं त्याच्यासाठी जे करायला लागेल कायदेशीर व्यवस्थेनुसार ते सगळं करायची आमची नक्कीच तयारी आहे.
खरं तर जे जे ऍक्ट नुसार आपल्याकडे अल्पवयीन मुलांना हे खूप पद्धतीनं संरक्षण दिलं गेलेलं आहे, पण त्याची जर अंमलबजावणी नीटनेटकी नाही झाली तर काय होऊ शकतं हे आपण खरं तर प्रिडिक्ट करू शकत नाही. तेजस्विनी ताईंनाही माहिती असेल की जेव्हा अशा काही असंवेदनशील घटनांमधनं अशी लहान मुलं जातात तेव्हा त्याचे परिणाम जे आहे ते अतिशय विपरीत होऊ शकतात. त्यामुळे एखादी वाईट घटना रोखताना आपण हिंसावादी लोक अनेक प्रकारे तयार करत असतो आणि ही प्रक्रिया आपल्याला खरं तर मंदावलेली पाहिजे किंवा ती मंदावणं हे आपलं प्रायोरिटी पाहिजे. पण एकंदरीत व्यवस्थेमध्ये तसं काही होताना आपल्याला दिसत नाहीये. बघूया डॉक्टर तेजस्वी ह्या जेव्हा लढा देतील कायदेशीर तेव्हाची लढाई जी आहे ती एका वेगळ्या स्तरावर असेल, तिथेही खूप सगळं बळ खरं तर लागतं आणि ते बळ नक्की कसं एकवटायचं असा सामान्य लोकांपुढेही प्रश्न असतो. तेजस्वी ताई, जाता जाता तुम्ही काय सांगाल?
जाता जाता मी हेच सांगेन की लोकांनी संवेदनशीलता जपणं आणि न्याय म्हणजे काय आहे हे न कुठला पूर्वग्रह ठेवता माणूस म्हणून विचार करणं गरजेचं आहे. कारण कायद्यामध्ये सगळ्याची उत्तरं कदाचित नसतील, पण तुम्ही कायदा कसा वापरता याच्यावर पण अनेक गोष्टी अवलंबून असतात. कोणाला शिक्षा होते आणि निरपराधांना न्याय मिळत नाही. त्यामुळे मला हेच सांगायचंय की एक व्यक्ती म्हणून, माणूस म्हणून तुम्ही कुठल्याही व्यवस्थेमध्ये जर असाल तर संवेदनशीलता तुमची संपली तर तुमचा माणूस पण संपतं. आणि ह्याचं भान मला वाटतं प्रत्येक व्यक्तीने समाजातल्या ठेवायची आत्ता तर खूपच जास्त गरज आहे आणि ती वाढायला लागलेली आहे.
अगदीच आपण जसं मी सांगितलं की मुळात संवेदनशील लोक कशी तयार होतील याची कधी काळी तुम्हाला जर काही संस्कार करायचे असतील तर ते बालमनावरच चांगल्या प्रकारे होऊ शकतात आणि म्हणूनच जे जे ऍक्ट हा आपल्याकडे अतिशय महत्वाचा समजला जातो. पण व्यवस्थेमध्ये तो ऍक्ट कशा पद्धतीनं धाव्यावर बसवला गेलेला आहे याची उदाहरणं जी आहेत ती असंख्य आहेत. त्यातलंच बुधवार पेठेतलं हे एक उदाहरण आपल्याला नक्की म्हणता येईल. त्यामुळे केवळ मथळे वाचू नका, तर त्या मथळ्या मागची घटना नक्की काय हे समजून घेत चला आणि ते आम्ही मॅक्सच्या आधारे तुमच्यापर्यंत नक्की पोहोचवण्याचा प्रयत्न करू. त्यामुळे हेडिंग वाचून बातम्या बघणं हे कदाचित आपल्याकडे कमी होईल असं आपण म्हणूया आणि लोक अधिक संवेदनशील पद्धतीनं काही घटनांकडे बघतील अशी आशा या निमित्ताने व्यक्त करूया. तेजस्वीताई, thank you so much तुम्ही इथे आलात आणि इतक्या महत्वाच्या विषयावर.
मला अजून एक बोलायचं आहे, जर मी बोलू शकत असेल तर.
हो, अगदी अगदी बोला बोला.
मला हेही म्हणायचंय त्याचबरोबर की वेश्या व्यवसाय करणाऱ्या महिला आहेत, त्यांच्याकडे बघण्याचा पूर्वग्रह त्यांच्या मुलांपर्यंत कंटिन्यू होऊ नये, ही एक भावना खूप स्पष्ट झाली याच्यातून. आणि दुसरी गोष्ट म्हणजे वेश्यावस्तीत राहतात म्हणजे मुलं सुरक्षित नाहीत, ती धंद्यात येतील, आई धंद्यात आहे, मुलगी धंद्यात येईल, हा इतका ठाम पूर्वग्रह आहे. केवळ व्यवस्थेच्या नाही, समाजाच्या पण मनात असतो. मला असं वाटतं जोपर्यंत तुम्हाला सत्य परिस्थिती काय हे समजत नाही ना, तोपर्यंत तुम्ही निर्णय घेऊ नयेत. आज अनेक मुलं आहेत, कितीतरी मुलं मी सांगेन की जी अतिशय व्यवस्थित शिक्षण घेऊन त्यांच्या पायावर उभी आहेत. आणि कुठल्या आईला आजपर्यंत कुठल्याही आईने मला असं सांगितलं नाही की माझी मुलगी धंद्यात आली तर मला चालणार आहे, हे आजपर्यंत सांगितलेलं नाहीये. मला असं वाटतं की हा विचार आपण का करत नाही? केवळ ती धंदा करते, आपल्याला ते अनैतिक वाटतं, आपल्याला ते समाजाच्या नावावरती आपण कलंक वगैरे अशा सगळ्या आपल्या भावना, नैतिक अनैतिकतेच्या संकल्पना आहेत, त्या तुम्ही जिवंत माणसांवर लादताय आणि त्यांच्या पुढच्या पिढीलाही त्याच्यामध्ये ओढताय. मला असं वाटतंय की हे थांबलं पाहिजे, ह्याची खूप गरज आहे. त्यामुळे हे स्पष्ट होणं लोकांच्या मनामध्ये, तरच कदाचित लोकांचं मत बदलेल. नुसती दया दाखवली जाते बऱ्याचदा, सेक्स वर्कर्सची मुलं आहेत, मग त्यांचं शिक्षण कसं होत असेल, मग ते धंद्यातच येतात का? पण ती दया नकोय त्यांना. त्यांना त्यांचा अधिकार हवा आहे, त्यांना सुरक्षा हवी आहे आणि ती व्यवस्थेकडनं मिळत नसेल तर समाजाने उभं राहायची गरज आहे. आज फार कमी लोक आले ह्या सगळ्या घटनेमध्ये, तिथल्या संस्था संघटना पण बरोबर येत नाहीयेत.
अगदीच.
दुर्दैवाची गोष्ट अशी आहे, कारण हा जर कायदेशीर लढा द्यायची वेळ आली तर तिथल्या संस्था संघटनांना पण भीती वाटतेय की आपण व्यवस्थेच्या जाणार आहोत का, आपण हे प्रश्न विचारणार आहोत का, पोलिसांवर आक्षेप घेणार आहोत का, जे जे ऍक्ट बद्दल आपल्याला काही माहिती नाहीये, आपण त्याचा कसा वापर करतोय, CWC बद्दल काय, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत, मला असं वाटतं हे चित्र सकारात्मक नाहीये. तर त्याचा विचार नक्की करणं गरजेचं आहे आणि त्याच्यासाठी अतिशय कठोर पावलं उचलायची गरज आहे असं मला वाटतं.
अगदीच केवळ पोलिसांवर बोट ठेवूनही उपयोग नाहीये. आपण या महिलांकडे कसं बघतो हेही त्याच्यावर बरचसं अवलंबून आहे. त्यामुळे मथळ्यांमागची बातमी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा हा प्रयत्न तुम्हाला नक्की कसा वाटला ते आम्हाला जरूर कळवा. आणि तेजस्वीताई, thank you so much. बातमी मागची नक्की घटना काय हे समजून घेण्यासाठी तुम्ही आम्हाला मदत केली. Thank you so much.